या या शेजारणीनं, अगं माय शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो हो हो. अहो पंढरीची वाट लय अवघड, चालून चालून पायाला आलं माझ्या फोड. पंढरीची वाट लय अवघड, चालून चालून पायाला आलं माझ्या फोड. म्हणून म्हणते या या शेजारणीनं, अहो बाई शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो हो हो. अहो चंद्रभागेचं पाणी लय निर्मळ, चंद्रभागेचं पाणी लय निर्मळ, तरी पण म्या नाही केली बाई आंघोळ, अन कसा जाईल अंतरीचा मळ. अहो चंद्रभागेचं पाणी लय निर्मळ, मी नाही केली आंघोळ, आणि ही म्हणते कसा जाईल अंतरीचा मळ. म्हणून म्हणते या या शेजारणीनं, अगं माय शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो हो हो. काय सांगू बाई, टाळ मृदुंग गजराची लय घाई, टाळ मृदुंग गजराची तिथे लय घाई, आणि ऐकून ऐकून डोकं उठलं ग माझं बाई, ऐकून ऐकून डोकं उठलं ग माझं बाई. म्हणून म्हणते या या शेजारणीनं, अगं माई या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो हो हो.
अहो काय पाहता त्या काळ्या विठोबाला, काय पाहता त्या काळ्या विठोबाला, नुसताच बाई दगड उभा केला, नुसताच बाई दगड उभा केला. अहो तुका म्हणे ऐकणारी, मस्तक ठेव म्हणे त्या गोट्यावरी. अहो तुका म्हणे ऐकणारी, मस्तक ठेव त्या गोट्यावरी. आणि या या शेजारणीनं, अगं माय ग, या शेजारणीनं बरं केलं ग बया, या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.